Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्याबाई होळकर यांचे समाजातील योगदान आणि त्यांचे पुरोगामी शासन आजही लोकांना प्रेरणादायी. राष्ट्रवादी भवन येथे अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष कार्यालय येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर समवेत आसाराम कावरे, अंबादास बाबर, सचिन ढवळे, किरण सपकाळ, चैतन्य ससे, महेश जाधव, अभिषेक जगताप, नीताताई बर्वे, हेमलता पाटोळे, खुशी जाधव, सुलोचना पाटोळे, अक्षय शेटे, गौरव भिंगारदिवे, भीमराज कराळे, विक्रम पाटोळे, प्रणित पंडित, गुलाबराव नन्नवरे, उमेश बांबरकर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज राष्ट्रवादी भवन येथे अहमदनगर शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी अहिल्याबाई होळकर यांना विनम्र अभिवादन करतो. खरं तर पूर्वीचा इतिहास बघितला तर राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी महिला सक्षमीकरणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी अहोरात्र काम करून एक मोठं क्रांती या देशामध्ये उभी केली. विशेषतः महिलांच्या व्यावसायिक प्रशिक्षणासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी केंद्रस्थान उभे केले आणि या देशामध्ये ज्या ज्या थोर आदर्श माता होऊन गेल्या त्यापैकी अहिल्याबाई होळकर यांचं प्रामुख्याने नाव समाजामध्ये घेतलं जातं. अशा थोर आदर्श मातेला मी पुनश्च एकदा विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.